लक्ष्मणाला शक्ती लागते आणि बेशुद्ध होतात. वातावरणाची परिस्थिती पहा, युद्ध आहे, लक्ष्मण बेशुद्ध आहेत, रामाला दुःख आहे. लक्ष्मीच्या पत्नीला मी काय उत्तर देणार, लक्ष्मीच्या लक्ष्मणाच्या आईला काय बोलणार? ज्या आईने विश्वासाने लक्ष्मणाला माझ्याबरोबर पाठवलेला आहे, काय म्हणणार त्याला? हनुमंताला बोलवतात. हनुमंत फार वेगळ्या वृत्तीचे. काय पाहिजे देवा, काय झालं ते बघायला पाहिजे, मला काही कळत नाही. मग ज्याला कळतंय त्याला आण. हनुमंतराय गेले. हनुमंतराचा विश्वास पण गजबचा आहे. सुषेण नावाचा वैद्य आहे. कोणाचा वैद्य आहे तो? रावणाचा. कलियुगात शक्य आहे? अन्न खात नाही माणसं शत्रूचं. चिकित्सा उलट विचारतात, कोणत्या पक्षातला डॉक्टर आहे ते बघा अगोदर, चुकीचं इंजेक्शन देईल. हनुमंताची ताकद बघा. सुषेण नावाचा वैद्य आणि जगातल्या सगळ्या डॉक्टर लोकांना हनुमंतांनी आदर्श घालून दिलाय. शत्रूचा वैद्य असो, निदान योग्य करा. रामायण आहे, शत्रू असू द्या, निदान योग्य करा. गेले आता मध्यरात्रीची वेळ, वैद्य नियमाप्रमाणे झोपलेला, इतक्या वाजता झोपलं पाहिजे, तुम्ही नाही पाळत, वैद्य पाळतात ते. हनुमंताने विचार केला, आता ह्याला उठवायचं, ह्याला पुन्हा न्यायचं, त्यापेक्षा घरातच उचला ना त्याला. हनुमंत घरासहित उचललं त्याला आणि आणलं मैदानामध्ये. सुषेणनी खाली उतरलं, ते म्हणजे ते घरासहित आणलं, काय बोलताही येत नाही. जामवंताने विचारलं, अरे त्या घरासहित का आणलं त्याला, वैद्य आणायचं आहे. काय डबल डबल हेलपाटा मारायला नको, त्याला घेऊन आला असतो, म्हणला असता औषध तिथे राहिले, कोणी जायचं पुढं, बरं शत्रू आहे ते, लंकेत किती वेळ चक्कर मारायचे, तुझं औषध दवाखाना तू एकाच वेळेस बरोबर, पुन्हा टेन्शन नको. वैद्याने सांगितलं माझा उपयोग नाही. वैद्य काय म्हणतो, माझा संजीवनी बुटी आणावं लागेल. माझे अर्थ लक्षात ठेवा. संजीवनी बुटी आणायला जातात सूर्योदयाच्या आत.
आणताना एक चमत्कार घडतो. रात्री प्रकाशमान होणारी वनस्पती आजही आहेत बरं का. हां, काही काही वनस्पती रात्रीच्याला प्रभावी होतात, वास येतो, रातराणी वगैरे आहेत ना. देव सूर्य किती जरी चांगला असला तरी रातराणी प्रकाश देत, हा रातच रात्रीच पाहिजे त्यासाठी. असे काही एकनिष्ठ माणसं लागतात. किती मोठा प्रभावी व्यक्ती असू द्या, आपली गुरुनिष्ठा बदलत नाही, तो खरा शिष्य आहे. हनुमंतानी जसं घर आणलं तसं डोंगर आणला, चमकत होता. भरत म्हणले कुणीतरी राक्षस आहे. भरत पुण्यवान भक्त आणि हनुमंत राक्षस दिसतो. काय दृष्टी बघा. मारला बाण, डोंगर वर, हनुमंतराय खाली, पायाला जखम झाली. आजही आपण एक पाय तिरका ठेवतो ना, तुम्ही कधी बघितलं तुम्हाला माहीत नाही हनुमंताचा पाय तिरका का असतो, तो भरताचा बाण आहे तो. खाली पडले. भक्त पतित जरी झाला तरी तो देवाचं नामचिंतन करतो, तो भक्त असतो. हनुमंतराय खाली आले, पतित झाले, रामाचं नाव घेत होते, राम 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 राम. भरत रडायला लागले, हो मी किती पापी, माझ्यामुळं राम वनवासाला गेला आणि ज्याला बाण मारला तो रामाचा भक्त निघाला. मला चांगलं काहीच दिसत नाही जगात. रडतो भरत, प्रेममूर्ती भरत आहे. जवळ जातात त्याच्या, पाहतात कपी आहेत, हात फिरवतात, माफी मागतात. हनुमंत पाहतात, युद्धातले रामप्रभू इथं कसे काय आले? भरत आणि राम दिसायला सारखे होते. <clears throat> नाही कळलं? हेच तर एवढा दिवस सांगतोय, हे हृदयीचे, हे तर शास्त्र आहे, हे ज्ञान आहे. <clears throat> तुम्ही इथे कसे काय? ते डोळ्यात अश्रू पाहिल्यानंतर हनुमंतराय सावरले. रामचंद्र प्रभू रडत नाही. रामाप्रमाणे दुसरे कोणी विचारलं त्यांनी, कोण आहात तुम्ही? हे भरत आहेत, रामाचा भाऊ आहेत. काय झालं? म्हणजे सविस्तर सांगतात, असं असं झालंय, लक्ष्मण मूर्ती, तुम्ही काही काळजी करू नका. तुम्ही जरी पडला तरी मी तुम्हाला वेळ जाऊ देणार नाही. तुम्ही माझ्या बाणावर बसा डोंगरासहित, मी तुम्हाला ती लक्ष्मणापर्यंत पोहोचवतो. हनुमंतराय म्हटले, माझं वजन अतुलित बलधामम, डोंगर उचलणारा मी, हे कवळं पोरग मला बाणावर बसा म्हणतं. संशय बसले, डोंगर हातात डोंगर घेतला म्हणजे बाण ओढायला सुरुवात केली, लगेच उतरले हनुमंतराय, पाया पडले, निघून गेले. तिथं लक्ष्मणाची पूजा झाली, उत मूर्छा झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी हनुमंतराय नीट बोलत नव्हते. रामचंद्र प्रभू म्हटले, तुमचा व्यवहार बदलला कसा? पक्ष बदलला का? काय भाव बदलला का? दोन तीनदा झाल्यानंतर म्हटलं, काय देवा, भरत जोपर्यंत भेटत नव्हते तोपर्यंत तू चांगला वाटत होतास. हा भक्ताचा विजय आहे. भरत जोपर्यंत भेटत नव्हते तोपर्यंत तू चांगला वाटत होता. काय रे, काय झालं? काय नाही हो, मी असं वरून चाललो होतो, भरताला राक्षस दिसला. तुम्ही राक्षस नव्हते, चुकीचं दिसलं. नाही, खरं दिसलं. भक्ताला भक्त ओळखता येतो, पण एक मला कधी कधी असं वाटायचं मीच सगळं रामायण घडवतोय. लक्षात येते? मी वैद्य आणला, संजीवनी आलं, मी जर नसतो तर रामाचं काय झालं असतं? हा अहंकार रूपी राक्षस माझ्यात होता, तो दिसला, भक्त नाही दिसला भरताला. माझ्यातला अहंकार रूपी राक्षस दिसला, भक्ताला अहंकार सहन होत नाही, त्यांनी अहंकाराला मारलं, मला नाही मारलं. संत तुमच्या अहंकाराला मारतात आणि तुमचा भाव शुद्ध करतात. लागतं थोडंसं तुम्हाला, पण दुखतं ते. ठीक आहे, छोटा विषय आहे, पण नाही नाही म्हणे महाराज, त्यांचा बाण अप्रतिम आहे. हे हनुमंतराय आहेत, फिरकी घ्यायला एक नंबर, त्यांचा बाण एक नंबर. अरे मी माझे बाण, तुम्ही किती बाण श्रेष्ठ असू द्या, प्राण घेणारे बाण आहेत तुमचे. भरताचा बाण रामापर्यंत पोहोचवणार आहे. भरत मला म्हणतात माझ्या बाणावर बसा, मी रामापर्यंत पोहोचवतो. संतांचा बाण देवापर्यंत पोहोचवत असतो, बाणावर बसायची ताकद. ठीक आहे, हनुमान राम म्हणतात बरं का, ठीक आहे, पण भरत एवढा श्रेष्ठ नाही वाटत, तू श्रेष्ठ वाटतो मला. भाव, भाव म्हणजे काय? भाव सुगंध. मला तू श्रेष्ठ वाटतोस. देवा मी श्रेष्ठ नाही आहेत, मी किती लहान आहेत ही भरताची भेट झाल्यावर समजलं. कसं काय?
रामचंद्र काय लक्ष्मण मूर्छित झाला, मी वैद्य आणला, संजीवनी आणली, मी मूर्छित झालो. भरतानी कुणालाच बोलवलं नाही, फक्त हातात पाणी घेतलं आणि सांगितलं रामावर जर माझी भक्ती असेल तर याची मूर्छा निघून जाईल. मी त्या दोन थेंबाच्या पाण्याने मूर्छित अवस्था गेली. देवा, माझ्यात जर एवढा विश्वास असताना तर मला ही धावपळ करावी लागली नसती, आणा आणि कर मी दोन थेंब टाकले असते, माझं देवावर प्रेम असेल तर लक्ष्मणाची मूर्छा जाईल. असला विश्वास माझ्यामध्ये नव्हता, भरतामध्ये होता. भरत महान आहेत, नाही कळालं? संत महान आहेत, देवापेक्षा महान आहेत. तुमचा भाव चांगला पाहिजे. भरत महान आहेत, नाही कळालं? संत महान आहेत, देवापेक्षा महान आहेत. तुमचा भाव चांगला पाहिजे.